करणार आम्ही. वाजल्यात किती रे? 4:10. कालच्यावर इनवा नुसतं असतं. Testing testing. Baggy वाढता बघा कशी. बघ इकडं बघ. चला अंघोळ गेले का? इकडे बघ. ए साहेबा लपला पळपट. आता बोल काय बोलते.
नाही कपाला दिसतंय विठोबा म्हणून.
आ कसा हे कोणाला?
अरे ओम.
कडे हो. तुला कसं करते?
नाही, तुला विश्रांती आली त्यांची.
विश्रांती नाही ना आपली.
विश्रांती घ्यायला तिथं बसलेलो कपच्यान बघ, तिथे गेलो तर बघ उचलायला लागेल, उचलायला लागेल त्या.
उधवलेल.
पक्का हुशार आहे.
ए, रात्री चौरा सामान नेला आम्ही.
साईबाबा एवढा कोण? पंढरपूर, पंढरपूरशी जाऊन आलो.
गाई आता आम्ही निघालेलो, बघू शकतो तुम्ही. तो प्रणय भ्रिया. तर चला मी दाखवतो, तुम्ही बघित राहा. चलो भ्रिया ए घाल तू काढून देऊ का? बघू शकता तुम्ही काही कसे वाटत लावले पावसाने, कशी पडतंय. आता तर बघा जोरानं झालेला आहे पाऊस. सर रेनकोट हे अंगाचे मोठे.
प्रकाशले नयनी तेने ते जमीनाला, तेने ते जमीनाला एका एकी.
भेटी झाल्यावर बसल्या बघा यमो. लाईव्ह आमच्या इथं विश्रांती आहे, बघू शकता. सांग ना सांग.
आम्ही आता जाणार आहे. बाटल घेतो इथून धावाली.
टाकीन मी.
लय भारी.
टाकीन बघ.
डायरेक्ट
ए, काठी मा भूताल माणूस उभे बसलेले आणि थोडंसं इथं आराम करू एक अर्धा एक तास, मग निघू आम्ही डायरेक्ट थेट पुण्याला. त्यांचा दिवाणा आहे वैभव वाई पालकर, निशांत बोलते वैभव.
<laughs> बेस्टी का बेस्टी. मग निघाले आता इथं डायरेक्ट आता थेट पुण्याला चाललेलो आहे हो. बघू शकता जेवलो. हो, दिंडी पुरा.
कृपाळू राजा धर्म
वाटलं वाट.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है. पिंगळा महाज्वारी बोल बोल तो देखा पिंगळा वर्तमान कुठे वर्तमान कुठे बाई पिंगागे पिंगागे बाई पिंगागे पिंगागे बाई पिंगागे पिंगागे बाई पिंगागे पिंगागे गाई पिंगागे पिंगागे बाई पिंगा अवघा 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 डांगर ढिंगागे अवघा डांगर ढिंगे नको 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 घालू पिंगागे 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 अवघा डांगर ढिंगागे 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 अवघा डांगर.
वार वार गेलेत वार सध्या वार.
गवळणीत खेळ राजा, गवळणीत खेळ राजा, गवळणीत खेळ राजा, गवळणीत खेळ राजा. तुम्ही मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी, मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी. तुम्ही मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी, तुम्ही मोठ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी. तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा, तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा, खाऊन लोण्याचा गोळा गे तुम्ही खाऊन.
आता आम्ही विश्रांतीवर थांबलेलो आहेत. बघू शकता काठी उभे.
तर मित्रांनो, आपली दिंडी पोहोचलेली आहे पुण्यामध्ये, कसबा पेठमध्ये आमच्या मस्त.
पोचले आता, चहा पेताव. तेजस गायकर पप्पा नो रिटर्न मला.
आई गेले साधू संत पण अरे. अरे वाटतं ना साधू.
डॉन बोलता डॉन.
कुठं कुठं?
आम्ही चाललेलो दगडूशेठ हलवाई जवळ बघायला. पालख्या पण येऊन गेल्यात, तर आम्ही सगळी पोरं आलेलो आहे. ए चोकलो, बघू शकता. कसबा पेठ, कसबा पेठ, पब्लिक पब्लिक.
क्रेज बघू शकते काय तुम्ही? क्रेज किती क्रेज आहे बघा तुम्ही.
कापणार नाही कापणार. मी आता पोचलेलो हाया, बघू शकता.
गाडी चालू तुझा नक्की का म्हणजे?
आतमध्ये चाललेलो देवलान. गचरी लयच गचरी आहे, बघू शकता. फुल गचरी आहे.
पाटा बोलतोय.
आम्ही आतमध्ये चाललेलो आहे. चप्पल करा इथंच. एक नंबर झाला. डोका टेकून दर्शन घेतला आम्ही. पब्लिक फुले, मग पटापट दर्शन भेटला. डोका काहीच फरक कशी झोपले सगळी. आता मी पण झोपतो. चला, गुड नाईट. एवढ्या चापड्डे चापड्डे.